नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV NEWS MARATHIमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रशासकीय सेवेत निरंतर कार्यरत असणारे अधिकारी व कर्मचारी यांची प्रकृती सदृढ असावी व शरीर निरोगी राहावे या उद्देशाने जत तहसील कार्यालयात वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या सूचनेनुसार व माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या संकल्पनेतून माझा कर्मचारी स्वास्थ्य कर्मचारी या मोहिमेअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग यांच्या सहयोगाने जत तहसीलदार कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. जतचे लोकप्रिय तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंगचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष माळी, शहरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी सरवदे, बिरनाळ उपकेंद्राच्या डॉक्टर प्रियंका कोळी यांच्या टीमकडून सत्तर ते ऐंशी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी सर्वांची रक्त तपासणी, प्रकरणातील C B C, B S L रक्तातील शुगरचे प्रमाण, रक्तदाब, हिमोग्लोबिन, ई सी जी सारख्या महत्त्वाच्या चाचण्या करून औषध गोळ्यांबरोबर पुढील उपचारासाठी रिपोर्ट्स देण्यात आले. आरोग्यम धनसंपदा या उक्तीप्रमाणे माझा कर्मचारी स्वास्थ्य कर्मचारी या शिबिरामध्ये येथील प्रांत कार्यालयाच्या नायब तहसीलदार श्रीमती सुभद्रा कुंभार, महसूल नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे, पुरवठा अधिकारी श्रीकांत चोथे, महसूल सहाय्यक अधिकारी राहुल कोळी, सैपन जातगार, सिद्धू शिंदे, संजीवनी दहीभाते, स्वाती कुलकर्णी, लक्ष्मण तोटावाड, सुभाष पाटील, सदाशिव बिरादार, चेतन जाधव, सुजित आठवाल, मनोज केंगार, माणिंग्रिया करे, ताजुद्दीन जमखंडी, दत्तात्रय शिंगे, कमल कांबळे, सुनीता कांबळे आदींनी आरोग्य तपासणी करून उपचार घेतले. शिबिराच्या समारोप प्रसंगी निवासी नायब तहसीलदार पंडित कोळी यांच्या हस्ते जत पंचायत समिती आरोग्य विभागाकडील विस्तार अधिकारी कुमारी आशा शिंदे, डॉक्टर संतोष माळी, डॉक्टर मानसी सरवदे, डॉक्टर प्रियंका कोळी यांच्या टीममधील वळसंग प्राथमिक आरोग्य केंद्राचे सहाय्यक S T Sutar, Vishwas Lavate, lab technician Amruta Kamble Ohal, Geeta Kamble, E C G तंत्रज्ञ दीपा जाधव, आभा कार्ड विभागातील आशा स्वयंसेविका रेश्मा शेख, मनीषा कोळी, लता जाधव आदींचे फुलांचे बुके देऊन सत्कार करण्यात आला. TV NEWS MARATHIचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूयात यावेळी बाळासाहेब सवंदे यांनी काय म्हणाले ते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय निवासी नायब तहसीलदार कोळी साहेब, त्यानंतर या ठिकाणी आरोग्य शिबिर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले ते डॉक्टर संतोष माळी, मानसी सरवदे, प्रियांका कोळी, बीबी कोळी, एस एस टी सुतार आणि विस्तार अधिकारी आशा शिंदे मॅडम. या ठिकाणी तहसील कार्यालय जत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र वळसंग अंतर्गत माझा कर्मचारी स्वास्थ्य कर्मचारी या संकल्पनेतून तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय यातील सर्व कर्मचारी यांची जवळजवळ आज बासष्ट ते सत्तर कर्मचाऱ्यांची तपासणी केली, आरोग्य तपासणी. त्या कर्मचाऱ्यांना आपल्याला कामातून वेळ मिळत नसतो आणि त्यामुळे डॉक्टर्स या ठिकाणी येऊन सर्व कर्मचाऱ्यांची तपासणी केली आणि सर्वांची तपासणी झाली. त्यामुळे काय कर्मचाऱ्यांना माहीत नव्हते की आजार आपल्याला काय आहेत किंवा कधी तपासणी करायची. यातून बऱ्याच जणांना कोणाला शु बी पी नसताना चहा पित नाही म्हणून सांगितलेला कर्मचाऱ्याला <laughs> एकशे सत्तर शुगर आढळून आली. अशा प्रकारचे आजार आपण वेळोवेळी कामातून दाखवत नाही. याचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला वेळ नसतो, आपण कामात गुंतून गेलेलो असतो आणि दवाखान्यात जायला आपल्याला वेळ नसतो. आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये सर्व डॉक्टरांनी टीमने सर्वांची तपासणी केली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.